आज मिक्सरची डिलिव्हरी झालेली आहे फ्लिपकार्टवरून. बघा, असं असं भेटले. तीन भांडी भेटलेत, इस्त्री भेटली आणि mixer. Sky star living made easy. काय असं. तर बघायचे, लाईट गेली, बघायचे लावून चेक करून तुम्हाला नंतर मग रिव्ह्यू देतो मित्रांनो. 1272 रुपये home delivery charge, home delivery 1272मध्ये. Video like करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, सपोर्ट करा, सपोर्ट. तर बाय बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.